नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचे खास महाराष्ट्रीयन पिठलं. रोजच्या जेवणासाठी एक उत्तम पर्याय, अगदी झटपट आणि एकदम सोपे. चला तर मग सुरू करूया. मिक्स डाळीचे पिठले बनवण्यासाठी येथे मी एक वाटी हरभरा डाळ व अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता आपण या डाळी स्वच्छ धुवून एक तास भिजवून घेणार आहोत. एक तासानंतर आता आपण आपल्या डाळी चांगल्या प्रकारे भिजल्या आहे का एकदा चेक करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या डाळी चांगल्या प्रकारे भिजल्या गेल्या आहेत. आता आपण या डाळींमधील सर्व पाणी काढून या डाळी मिक्सरमध्ये थोड्या रवाळ अशा दळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपली डाळ एकदम रवाळ अशी दळून तयार आहे. आता आपण पिठले बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये एक टीस्पून मोहरी. आपली मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण या तेलामध्ये एक टीस्पून जिरे. आपले जिरे चांगल्या प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेणार आहोत. हिंग टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एकदम बारीक असा चिरून घेतलेला एक वाटी कांदा टाकून घेणार आहोत. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. याआधीसुद्धा मी पिठल्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एकदम जाडसर अशा कुटून घेतलेल्या चार ते पाच लाल सुक्या मिरच्या टाकून घेणार आहोत. तुम्ही येथे सुक्या लाल मिरच्यांच्या ऐवजी हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर करू शकतात. मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण या मिरचीला एक मिनिट चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल सुक्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. एक मिनिट मिरची तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. लसूण पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद टाकून घेणार आहोत. हळद टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
एक मिनटं हळद चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेल्या डाळी टाकून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दीड ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकतात. तुम्हाला किती पिठलं घट्ट किंवा पातळ आवडतं त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे पिठले चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या पिठल्यातील डाळी चांगल्या प्रकारे शिजल्या गेल्या आहेत. आता आपल्या पिठल्याचा गॅस आपण बंद करून घेऊ व या पिठल्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. गरम गरम पिठल्यासोबत गरम गरम भाकरी करून तुमच्या घरच्यांना नक्की खाऊ घाला व तुमच्या घरच्यांना व तुम्हाला ही पिठल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.